Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Ram, Hare Ram, Ram Ram, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare Ram, Hare Ram, Ram Ram, Hare Hare, Hare Krishna. Hare Hare Ram, Hare Ram. Jagannath हे, जगन्नाथ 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 हे.
काय नेमकं काय?
हरे कृष्णा. ही जळगावमध्ये जगन्नाथ रथयात्रा आहे. हिला आठवं वर्ष आहे. इस्कॉनद्वारे ही रथयात्रा, जशी जगन्नाथपुरीला जगन्नाथ, बलदेव, सुभद्रा यांचा रथ निघतो, त्याचप्रमाणे आपण जळगावमध्ये दरवर्षी रथयात्रा करतो आणि लाखो भाविक हे जगन्नाथ भगवंताच्या दर्शनाचा लाभ घेतात. तर यावर्षी पण ही जगन्नाथ रथयात्रा आयोजन केलेलं आहे आणि या जगन्नाथ रथयात्रेसोबत भगवंताचं नाम संकीर्तन, भगवंताचा प्रसाद आणि भगवंताचं दर्शनाने जळगाववासी सर्व लाभ घेत आहेत. तर जास्तीत जास्त लोक या कार्यक्रमामध्ये सहभागी झाल्याबद्दल आपल्या सर्वांचा धन्यवाद. हरे कृष्णा.
नाव सांगा आपलं, आपलं नाव सांगा.
माझं नाव चैतन्य जीवनदास, इस्कॉन जळगाव. आम्ही इथे असतो आणि प्रचार जळगाव जिल्ह्यामध्ये इस्कॉन जळगावचं कार्य, हरिनाम आणि गीता भागवताचा प्रचार आम्ही करत असतो. आपलं मंदिर भुसावळ रोड, मन्याखेडा फाटा इथे आहे. हरे कृष्ण.